मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपली गाडी भरली आहे मूर्तिजापूरसाठी. गेली 2 हप्ते गाडी उभीच होती आणि आता सध्या दिवाळीचं सीझन पण आलं आहे. गाडी आज आपली भरलेली आहे. चला, तुम्हाला गाडी दाखवतो. हे बघा, आपली 12 टायर गाडी आहे, टाटा, एक नंबर गाडी आहे. आता सध्या टायर टाकलेला आहे. अजून एक समोरचा रिमोट करायला टाकलेला आहे. बघू, त्याचे पण पैसे द्यायचे आहे. आज आपली गाडी भरलेली आहे, तुम्हाला दाखवतो. बघू शकता, भरलेली आहे टपमध्ये. आणि हा माल घेऊन आपण उद्या सकाळी जाणार आहे 5 वाजता मूर्तिजापूर. दोन पार्टीचा माल आहे, ॲडव्हान्स वगैरे घेतलेला आहे. डिझेल टाकायचं आता पंपावर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच आपल्या गाडीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचे लवकरात लवकर 1K follower subscriber complete करा. धन्यवाद मित्रांनो.